महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. पावसाळी व अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईतच होते, परंतु हिवाळी अधिवेशन हे नागपुरात होते. महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर या कालावधीत होणार आहे. या सात दिवसांच्या कालावधीत अनेक महत्त्वाच्या कायदेविषयक आणि प्रशासकीय मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. या कालावधीत मंत्र्यांच्या राहण्याचा खर्च, जेवण, बंगल्याचं नूतनीकरण, अधिकारी कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्था या सगळ्यांवर कोट्यावधींचा खर्च होतो. मुंबई ही महाराष्ट्राची असताना नागपूरला अधिवेशन का होतं? मुंबईपासून सुमारे सातशे सत्तर किलोमीटर अधिवेशन घेण्याची गरज काय? हे सगळे प्रश्न पडतात. तर आज आपण नागपूरला अधिवेशन का घेतात, त्यामागचा इतिहास काय आहे, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नागपूर हे फार पूर्वीपासून चर्चेत असणारं शहर आहे. पूर्वी येथे राजे भोसले यांची सत्ता होती. त्यापूर्वी हे गोंड राजाच्या राजधानीचं शहर होतं. पुढे येथे ब्रिटिशांची सत्ता आली. अठराशे त्रेपन्न मध्ये ब्रिटिशांनी ही मध्यम विभागाची राजधानी केली. आता मध्य विभाग कोणता, तर छिंदवाडा, छत्तीसगड आणि नागपूर विभाग असा मिळून हा विभाग होतो. त्याला सेंट्रल प्रोव्हिन्स म्हणजे सीपी म्हटलं जायचं. मध्य प्रदेशातील काही भागही त्याला जोडलेला होता. नागपूर या सगळ्या प्रांताची राजधानी होती. ब्रिटिशांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये स्थानिक सरकार तयार करण्यास परवानगी दिली. भारतातील काही राज्यात विधिमंडळे तयार झाली. पुढे एकोणीसशे अडतीस मध्ये याच सीपी मधून विदर्भ वेगळा करण्याची मागणी नागपूर अधिवेशनात झाली, पण ती जास्त प्रखर नसल्याने दुर्लक्षित राहिली. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, तरीही महाराष्ट्र संपूर्ण तयार झालेला नव्हता. सीपी अर्थात मध्य प्रदेशची राजधानी ही नागपूरच होती. आता स्वातंत्र्य मिळाल्यावर विदर्भ वेगळा करण्याची मागणी पुन्हा जोर धरू लागली. त्याचवेळी संयुक्त महाराष्ट्र करण्याच्या हालचालीही सुरू झाल्या होत्या. पूर्वीच्या महाराष्ट्राची परिस्थितीही धगधगती राहिल्याने अखेर अकोला करार करण्यात आला. आता हा अकोला करार काय होता, तर स्वातंत्र्यापूर्वी असणाऱ्या विदर्भाबाबत हा करार होता. त्यानुसार नागपूर विभाग, अमरावती विभाग व महाविदर्भ असे तीन प्रांत तयार करायचे. त्यातील अमरावती व विदर्भ हे दोन्ही प्रांत नागपूर प्रांतांच्या अधिपत्याखाली कारभार करणार असे ठरले. फक्त या दोन वेगळ्या प्रांतांना वेगवेगळी कायदे मंडळे असतील असा हा करार होता. परंतु या करारानंतर अवघ्या दोन तीन वर्षात एकोणीसशे पन्नास ला मध्य प्रदेश हे स्वतंत्र राज्य तयार झाले. नागपूर ही मध्य प्रदेशची राजधानी होती, परंतु काही महिन्यातच संयुक्त महाराष्ट्राचा मुद्दा गाजला. सगळ्या मराठी भाषिकांना एकत्र करून महाराष्ट्र राज्य तयार करण्याची मागणी जोर धरू लागली. यशवंतराव चव्हाणांनी त्यासाठी पुढाकार घेतला आणि अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न ला नागपूर करार झाला. एकोणीसशे छप्पन्न ला पुन्हा राज्यांची पुनर्रचना झाली. त्यात विदर्भ महाराष्ट्राला जोडण्यात आला. एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि मुंबई राजधानी झाली.
एकोणीसशे त्रेपन्नला झालेल्या नागपूर करारात महत्त्वाच्या अकरा तरतुदी होत्या. त्या तरतुदीनुसार महाराष्ट्राची रचना झाली. त्यात बॉम्बे म्हणजेच आत्ताचं मुंबई, मध्य प्रदेशातील विदर्भ आणि हैदराबादमधील मराठवाडा हे तिन्ही मराठी भाषिक एकत्र करण्याचे ठरले. त्याच करारात मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असेल, परंतु महाविदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र असे तीन प्रशासकीय विभाग असतील असे ठरले. राज्यासाठी मुंबईला हायकोर्ट असेल, परंतु विदर्भासाठी नागपुरात एक खंडपीठ असेल असेही ठरले. याच करारात नागपुरात अधिवेशन घेण्याचा मुद्दा पहिल्यांदा आला. खरं तर नागपूर हे मध्य प्रांताची म्हणजेच सीपीची सुमारे शंभर वर्षांपेक्षा जास्त काळ राजधानी होतं. परंतु आता महाराष्ट्र वेगळा झाल्यानंतर मुंबईला राजधानी करण्यात येणार होतं. राजधानी म्हणून नागपूरचा दर्जा जाणार होता. हे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य प्रांतातील लोकांना लगेच मान्य होणार नव्हतं. त्यामुळे विधिमंडळाचं किमान एक अधिवेशन नागपुरात व्हावं असं त्यावेळी ठरलं. एक मे एकोणीसशे साठला पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी विदर्भात म्हणजेच नागपुरात अधिवेशन घेण्याचं निवेदन सभागृहात सादर केलं. दोन्ही सभागृहात या विषयावर चर्चा झाली आणि वर्षातून एक अधिवेशन नागपुरात घ्यायचं ठरवलं. विदर्भ हा मागासलेला भाग आहे. येथे उद्योगधंदे नाहीत, शेतकऱ्यांच्या आत्महत्याही जास्त आहेत. त्यामुळे विदर्भाचा विकास व्हावा असं या अधिवेशनामागचं खरं कारण होतं. ते आजपर्यंत कायम राहिले. नागपुरात एक अधिवेशन घ्यायचं ठरवलं गेलं, पण त्यातही गंमत अशी होती की ते किती दिवसांचं घ्यायचं हे त्यावेळी ठरवलं नव्हतं. त्यामुळे कधी तीन आठवडे, कधी दोन आठवडे, तर कधी एका आठवड्याचं हिवाळी अधिवेशन होऊ लागलं. पहिलं अधिवेशन हे दहा नोव्हेंबर एकोणीसशे साठ ते सोळा डिसेंबर एकोणीसशे साठ असं सत्तावीस दिवसांचं होतं. तर आतापर्यंतच्या इतिहासातील सगळ्यात कमी कालावधीचं अधिवेशन हे एकोणीसशे एकोणनव्वद साली झालं होतं. ते सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद ते वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद असं फक्त पाच दिवसांचं झालं होतं. यंदाही अधिवेशन फक्त सात दिवसांचं आहे. आता या सात दिवसात कोणते प्रश्न मार्गी लागतात हे पाहावे लागेल. मित्रांनो, तुम्हाला हे माहीत होतं का? हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.